नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संगमनेर तालुक्यातील चन्नापुरी येथील उदिती गोट फार्मचे मालक भवर काका यांनी शेळी पालनासोबत उत्पादन खर्च कमी व्हावा म्हणून कुक्कुटपालन हा व्यवसाय सुरू केला. शेळ्यांसाठी 2 मजली शेड उभारले आहे. वरच्या माळ्यावर शेळीपालन व खाली कुक्कुटपालन सुरू केले आहे. तर चला आपण त्याच्याबद्दल त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
नमस्कार काका, तुम्ही शेळी पालनाबरोबर शेळ्यांसोबत कोंबड्यांचं बी कुक्कुटपालनाचं पण सुरुवात केली, तर तुम्ही कुक्कुटपालनाबद्दल व शेळीपालनाबद्दल काय माहिती सांगाल?
आता शेळीपालन तर आहेच आम्हाला त्यातला अनुभव. आणि दुसरी गोष्ट असं आहे का, कुक्कुटपालन आम्ही का करतो, आपली शेळी आता आम्ही वरच्या फ्लोअरवर ठेवली, म्हणजे खालच्या माळ्यात जवळ 7 फूट अंतर आहे. पण ज्यावेळेस आपण शेळीला खाद्य घालणार, मका, गहू जे खाद्य घालतो त्या खाद्य लेंडेवाट वेस्टेज येतो थोडंफार, पण ते आपलं फुकट जातं, खतामध्ये जातं.
हां. हं.
तर आपण ते खाली कोंबड्या सोडल्या तर त्या कोंबड्या ती लेंडी फोडून ते खाद्य खातं, म्हणजे तिथं आपल्याला कोंबडीला खाद्य घालण्याचा हा एक खर्च कमी होतो.
एक रुपया पण खर्च नाही. हं.
आणि कोंबड्यांचं जे उत्पन्न आपल्याला निघणार आहे त्या उत्पन्नामधून आपल्या शेळीपालनाचा खर्च किंवा फीडचा खर्च, चाऱ्याचा खर्च, थोडाफार लेबर चार्ज हा पण त्या कोंबडींच्या उत्पन्नातून निघून जातो. म्हणजे आपल्याला शेळीपालन जर यशस्वी करायचं असेल तर त्याला हा एक पर्याय म्हणून व्यवसाय.
सध्या आपलं उत्पादन खर्चामध्ये सुद्धा घट होते. हं, हं,
हा, शेळीच्या उत्पन्नासाठी पिल्लं मरतूक किंवा आजार भानगडी वगैरे होऊ शकतं.
हं. आणि शेळीला जे गोचीड वगैरे असतात ते पण कोंब,
पण हा मेन रिझन असा आहे का, शेळ्यांना जे गोचीड पिसवा जे होतात ते शेळ्या वरच्या फ्लोअरवर असल्यामुळे जर ती खाली पडली तर ते गोचीड वगैरे खायला कोंबड्या खाऊन टाकतात, ते किडे वगैरे.
त्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव पण होत नाही.
हा, रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो.
हं, हं. आणि सध्या आपल्याकडे किती पक्षी आहे?
आता सध्या ना आम्ही साधारण 30च पक्षी घेतले विकत. साधारण आम्हाला कमीत कमी 2000 पक्ष्यांचं नियोजन आहे या शेडमध्ये. शेड आमचं साधारण 70 बाय 30चं शेड आहे, त्यामध्ये 2000 पक्षी बसू शकतात कोंबड्या. मग साधारण आम्ही अंडे, रोजच्या अंड्यांचं नियोजन आहे आमचं.
हं, हं. सध्या आता किती अंडे निघतात 35 कोंबड्यांपासून?
आता डेलीचे एक 20 अंड्यापर्यंत निघतात, 15 ते 20 अंडे डेली निघतात.
हं, हं. कोंबड्यांकडे बघितलं तर खाद्य घालत नाही असं अजिबात वाटत नाही. कोंबड्यांची तब्येत वगैरे क्वालिटी बघून खूप छान, असं जसं काय प्रॉपर कुक्कुटपालन करता असं.
हा हा हा, मग त्यांना आहे ना आता आपण खाद्य घालतच नाही व ते लेंडी फोडून जे खाद्य खातात ते पण खातात, आणि खतामध्ये जे वेस्टेज शेळ्यांचं पडतं ना त्याच्यामध्ये किडे बिडे तयार होतात ते पण उकरून खातात. आणि आपलं मेन म्हणजे जे वेस्टेज खत पडतंय ना ते एकदम सुपीक होऊन जातं, कोंबड्या ते उकरत राहतात ना.
हो हो हो, त्यामुळे खत पण भुसभुशीत होतं.
हा, खत एकदम भुसभुशीत होतं.
खरोखरच खूपच छान काका.
तुम्ही केलेले हे शेळीपालन व कुक्कुटपालन हे खूप चांगल्या प्रकारे व आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक आदर्श असा हा व्यवसाय म्हणून नक्कीच प्रेरणादायी ठरेल. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.